आता मला तुम्हाला सगळ्याला स्पष्टपणे विचारायचं आहे की डॉक्टर पद्मसिंह पाटील हे आपल्या जिल्ह्याचे चाळीस वर्ष मंत्री म्हणून काम केलेलं मान्य आहे ना? मंत्री होते मान्य आहे. आणि राणा पाटलाला वर्गात सुद्धा कधी कोणी मॉनिटर केलं नसेल मास्तरनं, पण पवार साहेबांनी डायरेक्ट काय केलं? मंत्री. म्हणजे ती चाळीस आणि पाच पंचेचाळीस वर्ष डॉक्टर पाटील कुटुंबाच्या ताब्यात मंत्री म्हणून त्या ठिकाणी नेतृत्व होतं. पंचेचाळीस वर्ष त्यांच्या मंत्रिपदाच्या नेतृत्वाचा काय फायदा जिल्ह्याला झाला? आहा, नाही कसं. आता पाच वर्षापूर्वी दरिद्री जिल्ह्याची यादी केंद्र सरकारनं जाहीर केली आणि त्या मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत, दरिद्री जिल्ह्याच्या यादीत आपल्या या धाराशिव जिल्ह्याचा नंबर देशात कितवा? मग फायदा नाही काही. आणि ज्या डॉक्टर पद्मसिंह पाटलानं या जिल्ह्याचं मंत्री म्हणून नेतृत्व केलं ते डॉक्टर पाटील दोन हजार नऊ ची लोकसभा निवडणूक लढवत असताना स्वतःची प्रॉपर्टी इस्टेट जाहीर करावी लागते आणि ती इस्टेट जाहीर केल्याच्या नंतर देशातील श्रीमंत खासदाराच्या यादीत डॉक्टर पद्मसिंह पाटलाचा कितवा नंबर? मग नेमका पंचेचाळीस वर्ष मंत्रिपदाचा फायदा कुणाला झाला? आणि पंचेचाळीस वर्ष ज्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी यांना कायमस्वरूपी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री ठेवलं, त्या पवार साहेबाला सोडून ही कुठल्या पक्षात गेले? भारतीय जनता पार्टीत. कशासाठी? विकास रे. विकासाला कसं विसरता तुम्ही? विकासासाठी. तुम्ही ऐकले नाही का भाषण? आता पंचेचाळीस वर्ष पद्मसिंह पाटलांना मंत्री केलं, मग आम्हाला पाटलाला कळालं शरद पवार साहेबांमुळे मंत्री असल्यावर विकास कसा करायचा. मग ते शिकायला किती वर्ष गेले? मग आता ही शिकले, आता काय राष्ट्रवादीची सत्ता येत नाही आणि आपण हल्ल्याला जी दोन नंबरचा गबाळ आहे त्याच्या मागं जर ईडी लागली तर गबाळ बी जात आहे, पद बी जात आहे. म्हणून कुठे गेली? भाजपमध्ये. आणि नाव काय दिलं? विकास करायला चाललो.
अरे तुमच्यापेक्षा आम्ही परवडले. ज्या उद्धव ठाकरेंनी मला एकदा आमदार आणि खासदार केलं, त्या उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष त्या ठिकाणी घेतला जात होता. त्यांना सत्तेतून पाय उतार व्हावं लागत होतं, चिन्ह आमचं जात होतं. पण तशा संकटाच्या संघर्षाच्या काळात सुद्धा पुढच्या पन्नास कोटीवर लात मारून प्रामाणिकपणे उद्धवजी ठाकरे साहेबांवर उभा राहिलेला ओमराजे. कुणाची निवड करणार? एक उदाहरण, भारतीय जनता पार्टी घराणेशाहीबद्दल बोलतंय, बोलतंय का नाही? आता दोन हजार एकोणीस ला माझ्या जागी जर चुकून राणा पाटील जर खासदार झालं असतं तर खालची विधानसभा कोणी लढवली असती? हम्म, ताई हानती तुला आता. हा हा हा, आता टप्पा बरोबर. ओमराजे दोन हजार एकोणीस ला खासदार झाला. ओमराजेची विधानसभा खालची कुणी लढली? कुणी ना ओमराजेची बायको ना ओमराजेचा भाऊ. मला वाटतं कैलास दादा पाटलांनी ती उमेदवारी घेतली, लढली आणि जिंकली सुद्धा. मला अभिमान आहे की ते कैलास पाटील आज सुद्धा उद्धवजी ठाकरे साहेबाच्या मागे त्याच पन्नास कोटीवर लात मारून प्रामाणिकपणे ठामपणे उभे. हा, पाटलानं कुठं नेलं? नेरूळला. का? हिथं मतदान टाकणारी मतदार नव्हते, हिथं मतदान टाकणारी माणसं नव्हती. कुठं नेलं? आणि ह्या ओमराजेनं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मेडिकल कॉलेज मंजूर केलं. आणि केलं कुठं? धाराशिवला. तिकडं पळवून नेलेलं मेडिकल कॉलेज. त्यांना विचारायचंय मला, इथल्या लोकांना वैद्यकीय सुविधेची आवश्यकता नव्हती का? इथल्यापेक्षा जास्त नेरूळच्या लोकांना होती का? आणि ती बी ट्रस्टच्या मालकीचं केलं आणि आपण शासनाच्या मालकीचं केलं. आज तिसऱ्या वर्षाचे ऍडमिशन चालू आहेत. मला वाटतंय हा फरक आहे ओमराजे आणि डॉक्टर पाटील कुटुंबियाचा. मान्य आहे? त्याच मेडिकल कॉलेजमध्ये इथलं एखादं दुखणं झालेलं उचलते ते नेऊन म्हणते, नीट करून आणलं का नाही तुला? अरे कॉलेज मेडिकल आहे, इथल्या एका तरी गरीब शेतकऱ्याच्या पोराला एका तरी एका तरी इतक्या वर्षात तुम्ही फुकट डॉक्टर केलेलं दाखवा मला त्या कॉलेजमध्ये. कशी करतील? एक कोटी पंचावन्न लाख डोनेशन आहे. किती तुम्ही द्याल का तेवढं?
ही परिस्थिती ह्या जिल्ह्यातील नेतृत्व करणाऱ्या माणसाची आणि तीच माणसं गंमत तर बघ, ताईचा परवाच चोरलेल्या राष्ट्रवादीत प्रवेश झाला आणि त्या आल्या मग बार्शीत. मग म्हणल्या तुम्ही पक्ष संघटना कसं मजबूत वाढवणार का? आम्ही कशाला काय करू म्हणले, माझा नवरा भाजपमध्ये आहे, कशाला घेण्या देणं. आधी दादा टोटल असं हाणून घेतलं तो कुठे रात्री. हा घे म्हणलं, दे तिकीट. आता कसं वाटतंय? हा ही गत. आता बघा गंमत, नवरा भारतीय जनता पार्टी आणि मंडळी मग कोणची विचारधारा म्हणायची? मामा चाचा बोलतो तुम भेळ मिसळ विचारधारा. अरे भेळ मिसळ विचारधारा. अरे ज्या भारतीय जनता पार्टीत गेलो त्याच्यासोबत तरी इमानदार राहा. माझ्याकडे व्हिडिओ आहे एक राणा पाटलाचा, धाराशिवची धाराशिव मर्दिनी कमान आहे बघा, खाजानगर चालू होते पुढून. मर्दिनीच्या कमाना पोस्टर गमजा आहे भाजपच्या गळ्यात, कमानीच्या पुढे गेला की काढून टाकला. तुमची मतं कशी भेटतील पुढे बघायचं का व्हिडिओ? काढला का? अरे नेता ऐसा नेता मिलेगा का कधी? अरे त्या भाजप बरोबर तरी इमानदारी करा. आम्ही बी सेनात होतो, आम्ही कधी काढून आलो? इतकी डुप्लिकेटपणा असतो का? हिंदूचा वार्ड दिसला की घड्याळला मतदान म्हणजे मोदींना मतदान, आणि मुस्लिमचा वार्ड दिसला आपल्याला कुठं कमळाला मतदान करायचं? कशी चाल आहे बघा की. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला मला विचारायचं, ही कोणची विचारधारा आहे नेमकी? ही स्वार्थाची विचारधारा आहे. स्वतःच्या स्वार्थाच्या पुढे काही घेणं देणं नाही. आणि बांधवानो, आता ह्या लोकांना तुमचं नेतृत्व करायच्या लायकीचे तुम्ही समजता का? एक दोन वर्ष गेले नाहीत आपले. ही लोकसभा मतदारसंघ हा धाराशिव जिल्हा पाच आमदार होते, मान्य आहे का? जुनी माणसं विचारा, पाच होते का नव्हते आमदार? आता वाढत्या लोकसंख्येच्या काळात पाचाचे सहा व्हायला पाहिजे होते का पाचाचे चार?
झालं काय? पण पाचशे चार झाले, म्हणजे दहा लाख लोक हित उद्योगाची संधी नाही, पोट भरत नाही. जिथं जन्म झाला, जिथं लहानाचे मोठे झाले, तिथं आई बापाला सोडून कुठं गेले? ही ह्यांची कर्तबगारी. आणि मला कमाल एका गोष्टीची वाटली, आता चाळीस वर्ष एकच स्वप्न दाखवली ती. कसलं? हा हा ते नव्हतं आजचे दिन मला कशी एवढंच करून थांबायचं नाही ना, अजून अडवायचं ना, अजून जिरवायचं. त्यांना माहिती आहे मागचे.
पाणी पाणी.
हा, आणि आपण आता सुद्धा लाजत नाही ते. या पाटील कुटुंबाला माझं जाहीर आव्हान आहे की तुम्ही चाळीस वर्षात चालू केलेला एक उद्योग दाखवा. एक मोपेडचा कारखाना बंद, व्हिडिओकॉन बंद, सुतमिल पुढं हा दूध संघ, ती दंड गावाचं माहिती आहे का तुम्हाला? ती कुक्कुटपालन. हा, ती मी काय त्याला विचारलं, तुम्हाला सांगितली का गंमत? त्या कैलास पाटलाला ती जेव्हा एकत्र होते राणा तेव्हा त्या कैलासाला विचारते काय करावं म्हणजे लोकांना वाटेल की आपण काम चालू करता. दादा म्हणले चिमणी उभा करा म्हणले, लांबून दिसते लोकांना वाटते काम चालू आहे म्हणून. अरे चिमणी ती बंद. वायनरी लावा म्हणून मध्ये आलता, म्हणजे मंत्री झाले झाले लावणारी आहे की नाही इथं कुठं वायनरी? ज्यांनी लावली ती वान्यारावणी हिंडायला लागली होती पुन्हा. मुगली एरंडा जट्रोबापासून मुगली एरंडापासून डिझेल काढायचं काढला का? मला जर वाटलं टाकून फिरायला लागला की तुम्ही ती गाडी. कुठला उद्योग आहे? दांडाई गावाचं कुक्कुटपालन बंद पाडलं, दिवाळखोरीत काढलं. कुक्कुटपालन दिवाळखोरीत काढून थांबली नाही ती, त्याची अकरा एकर जमीन हाणली पुन्हा दोनच कोटी रुपये, दोनच कोटी रुपये अकरा एकर जमीन कुठल्याही वडगावच्या हायवेला चिटकून असली. आणि कोणची कंपनी? स्नेहा सायडल. आव्हान आहे माझं, तुमच्या पंचावन्न अकरा नंबरच्या चार चार कोटीच्या गाड्या ह्या कंपनीच्या नावाच्या कशा आणि तुम्ही त्या वापरता कशा? म्हणजे संस्था मेल्यावर सुद्धा सोडायचं नाही, म्हणत सुद्धा.